अकोले तालुक्यातील लिंगदेव येथे महाराष्ट्र राज्यात नव्यानं सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडून गावागावात कॅम्प घेत ही योजना घराघरात कशी पोहोचेल यासाठी कसोसीने प्रयत्न केले जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून लिंगदेव या ठिकाणी या योजनेचा शुभारंभ आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सुविद्य पत्नी पुष्पा लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोले तालुका महिला अध्यक्ष नीताताई आवारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि लिंगदेव ग्रामपंचायत सदस्य कल्पना फापाळे यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करत कॅम्प आयोजित केला गेला होता आणि यावेळी गावातील भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कॅम्पचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गावातील एकशे सत्तेचाळीस महिला भगिनींनी आपले कागदपत्र सादर करत आपला फॉर्म जमा केला. हा कॅम्प आयोजित करण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस कार्याध्यक्ष हरिभाऊ फापाळे, सदाशिव कानवडे, भाऊसाहेब हाडवळे, उत्तम हाडवळे, बाळासाहेब कानवडे, बूथ प्रमुख शैलेश कानवडे, राधाकिसन फापाळे, भाऊ कानवडे, जानकीराम हाडवळे, तुकाराम कोरडे, बाबुराव कोरडे, कुलदीप घोमल, सुदाम हांडे, भाऊसाहेब पवार, बाळासाहेब पवार, सुदाम फापाळे, स्वाती कोरडे, रेखा घोमल, सुनीता हाडवळे आणि ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अकोले अहमदनगर सोबत प्रतिनिधी सुनील शेनकर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.